दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा, एक मुंबईकरांसाठी सर्वात आधी आपली ओळख द्या, कारण तुम्हाला तर सर्वच ओळखतात, पण आपले जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी एक ओळख सांगा तुमची.
मुंबईकरांसाठी तर सांगायचं तर आमच्या बैलाला तर सगळेच ओळखतात. हा बैल कॉकटेल सुंदर. आता मध्ये विश्रांतीसाठी गेलता गावी, आता परत आलेला आहे, विश्रांती घेऊन आलेला आता बैल.
दादा, भरपूर दिवस याला आम्ही बघितलं नाही ना, म्हणून आज गटपास झालाय, काय बोलाल?
नाही विश्रांती काय, हा गटपास झाला, चांगली पळाली गाडी आमची. गावाशेजारचाच बैल पिस्टन, त्याच्याबरोबर गाडी चांगली पळाली. मध्ये भरपूर बैल आरामावर ठेवला होता ना तिकडे आपण एक 15 दिवस थोडस तिकडे देवाला न्यायचं होतं. आमचे पार्टनर सरपंच लक्ष्मण पाटील तिकडे घरी घेऊन गेलते बैल.
आणि आजचा मैदान याच्यामध्ये कमबॅक केला असं म्हटलं तर काय हरकत नाही आता का.
हा कमबॅक केलं. मागच्या मैदान पण झालं नाही आपलं एक, आता इथं मध्ये मैदान झालं कुठं ढवळला, तिथं पण गिरणीकीवर राजासोबत पळाली, चांगली गाडी पळाली. फायनल नाही झाला अंधारामुळं, पण तिथं पण चांगला बैल पळाला.
तर दादा, मुंबईमध्ये ना खूप प्रेम भेटतं सुंदरला, काय सांगाल मुंबईकरांविषयी?
मुंबईकरांचे आहेत लाईक वगैरे भरपूर आहेत. मुंबई संघ यायचं म्हणलं तर तिथं आम्ही मथुर सोबतच पळाले, दुसऱ्या कोणासोबत पळायला शक्यता तर कमीच आहे, मथुरबरोबरच पळाली.
पण एक इच्छा आहे की मुंबईला हा बैल यावा कधीतरी,
आता राहुलभाईंनी फोन केला 100% मुंबईला येणार, तोपर्यंत तर नाही, शक्यता कमीच यायची आमची.
मग काय सांगाल त्या आठवणी राहुल भाईंच्या सोबत, मथुरच्या सोबत पाहिलेल्या त्या त्या आठवणी?
राहुलभाईंचा स्वभावच वेगळा आहे, सगळ्यांना बैलगाडी क्षेत्रात सगळ्यांनाच माहिती आहे. त्या माणसाने शब्द दिला म्हणजे शब्द देतो नाही का. म्हणजे आम्हाला वडकीच्याच मैदानात आमची गाडी मस्त गुलाल राहिली नाही, पण आमची इच्छा होती मथुरा आमच्यासोबत पळावा, तर त्यांनी आमच्या शब्दासाठी स्वतः आले होते. एक दिवस आमची तर राहिले आणि स्वतः थांबले होते की मथुरा आम्हाला दिला त्या मैदानात.
बरोबर आहे दादा. आज मथुर या मैदानामध्ये नाही तर काय कसं मिस करता का तुम्ही आज?
हा तर सर्व बैलगाडा शौकीनच मिस करतात, सगळ्यांना आशा होती की आज मथुर येईल मथुर येईल, पण दादांच्या तब्येतीमुळे काय मथुर काय शुभम म्हणले मथुर काय आज येणार नाही. मग यायचं चाललं होतं पण नाही, दादा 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 हॉस्पिटल बाहेर आल्यामुळं थांबवला मथुर, घरीच थांबवलं, नाही पाठवलं इकडे.
बरोबर आहे दादा. या नियोजनाविषयी सांगा ना, आजचं तुमचं पिस्टनचं नियोजन कसं झालं?
पिस्टन काय आमचं म्हणजे घरचाच बैल असलं कधी पिस्टन गावा शेजारीच आहे आम्ही, मग शिवलाच असतो बैल, त्यामुळे काय विषय नाही. आमचं नियोजन आधीच ठरलं होतं पळायचं म्हणून.
आणि दादा, आगामी मैदानामध्ये कुठं दिसेल आपला सुंदर?
आगामी मैदानात दोन मैदान आहे, 20 आणि 23 ला बघू, दोन्हीपैकी एक मैदान पळायचं चाललंय आपलं. दोन्ही मैदान, एक महाराष्ट्र केसरी रोहितदादा पवारांचं आणि कोळ्याचं मैदान आपलं, ते पण महाराष्ट्र हिंद केसरी मैदान आहे, ते पण दोन्हीपैकी एक मैदान आम्ही पळू आता.
आणि दादा, आजच्या गटामध्ये बघितली ना, गाडीला खूप स्पीड होता, काय बोलाल?
गाडीला स्पीड होतं, खाली गाडी चांगली नरमादी करून पळाली, खाली गाडी पिस्टननी काढली, वर कॉकटेलनी गाडी ओढली, पुढं चांगली गाडी पळाली. म्हणजे सर्व आम्ही समाधानी, आमची टीम पिस्टनची टीम, आमची टीम समाधानी आहे.
आणि पुढे काय अपेक्षा असतील अजून?
पुढे काय नाही, आणि असंच पळत राहू, बाकी काय अपेक्षा नाही. आमच्या गावाचं तर आमचे सरपंच लक्ष्मण पाटील जळगाव बोरगावचं नाव त्यांनी वर आणावं एवढीच अपेक्षा आहे.
दादा, आज इथे एवढी सर्व लोक जमल्यात, ही कुठं ना कुठं तुम्हाला या सुंदर मुलं ओळखतात जास्त, काय सांगाल?
म्हणजे इकडं ओळखायचा संबंध म्हणजे बैलगाडी क्षेत्र फक्त हा सुंदर आहे की सुंदरवर प्रेम करणारे लोक, एवढी लोक प्रेम करणारे की मी शब्द सांगू शकत नाही. म्हणजे सुंदरला पाहायला लोक कुठून कुठून येतात की त्यांचं त्यांनाच माहिती.
बरोबर आहे दादा, बरोबर आहे. आता तुम्ही सेमी पण खेळणार आहे, थोडा विश्रांतीची गरज आहे बैलाला.
तर घ्या सेमी मध्ये पण तुम्ही चांगला निकाल घ्या आणि फायनल पण म्हणजे अशी फायनल पण घ्यावा तुम्ही, काय सांगाल याविषयी?
फायनल तर शेवटी कसं आहे, म्हणजे बैलाच्या पळण्यावर ते कम सांगतात ना समालोचक, आठ पायाचा माळ आहे, काही घडू शकतं. त्यापेक्षा बैल जर पळेल चांगलं हीच अपेक्षा आम्हाला, बाकी काय विषय नाही.
बरोबर आहे, बरोबर. चालेल, धन्यवाद दादा.